गणेशोत्सवाचे औचित्य साधून एक ऊब जाणीवेची या सामाजिक संस्थेसाठी मदतनिधी संकलित करण्यासाठी कारंजा येथील गोपाल खाडे व नरेंद्र खाडे या बंधूंनी संकलित केलेल्या मोरया आम्हा तुझा छंद या भव्य गणपती चित्रकात्रण प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनीला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. एक ऊब जाणीवेची या संस्थेने अल्पावधीतच वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पंचावन्न कुटुंब दत्तक घेतलेली आहे. संस्थेकडून दरवर्षी दिवाळीमध्ये अनेक कुटुंबांना किराणा व सणासुदीचे कपडे भेट दिले जातात. कोरोना काळात आनंद सहयोग मिशनच्या माध्यमातून एकशे पन्नास किराणा किट गरजूवंतांना वितरित करण्यात आल्या. पंचावन्न कुटुंबांना दर महिन्याचा किराणा व लागणारे कपडे तसेच आरोग्य सुविधा पुरवल्या जातात. एक ऊब जाणीवेची या संस्थेने उद्ध्वस्त झालेली काही घरे एका दिवसात उभी करून दिली. या संस्थेच्या या कार्यात आपल्याकडूनही हातभार लागावा दृष्टिकोन ठेवून प्रदर्शनी निशुल्क असून रसिक श्रोत्यांनी आपल्या इच्छेप्रमाणे आर्थिक मदत देऊन एक ऊब जाणीवेची या संस्थेचे हात मजबूत करण्याचे आवाहन संग्राहक खाडे बंधू यांनी व एक ऊब जाणीवेची या संस्थेंनी केले आहे.
खूप जाणीवेची चॅरिटेबल ट्रस्ट या आमच्या संस्थेसाठी मोरया आम्हा तुझा छंद या गणपती चित्रकात्रण प्रदर्शनीचा तीन दिवस इथं आम्ही उद भव्य शुभारंभ ठेवला होता. यामधनं एक ऊब जाणीवेसाठी दर महिन्याला एक ऊब जाणीवेचीने पंचावन्न कुटुंब दत्तक घेतलेले आहेत. त्यांना दर महिन्याला एक ऊब जाणीवेची चॅरिटेबल ट्रस्टकडून किराणा, कपडे व आरोग्यदायी सुविधा पुरवण्यात येतात. अजून या कुटुंबाचा अधिकाधिक कुटुंब दत्तक घेण्याच्या प्रयत्नामध्ये संस्था असून त्यांना लागणारा निधी हा ज सर्वसामान्य व्यक्तीकडून येत असतो. त्यासाठी मोरया आम्हा तुझा छंद या गणपती चित्रकात्रण प्रदर्शनीमधून जे काही निधी आम्हाला येणार आहे ते एक ऊब जाणीवेच्या चॅरिटेबल ट्रस्टचे दत्तक कुटुंबांना त्यांच्यामधून किराणा, कपडे देण्यात येईल.
KARANJA LAD येथील भाजी बाजार स्थित new Govind English public school येथे सहा सप्टेंबर, सात सप्टेंबर व आठ सप्टेंबर दोन हजार बावीस असे तीन दिवस सायंकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत या प्रदर्शनीचा लाभ कारंजेकर घेत आहे. या प्रदर्शनात विविध देशातील नेपाळ, चीन, बराकपाडी, बाली फ्युडो, अमेरिका, बँकॉक, थायलंड यासारख्या देशातील गणपती चित्रकात्रणे, बारा राशींचे बारा गणेश, एक ते दहा अंकातील गणपती, विषयाच्या नावातील गणरायाचे नानाविध रूपे खाडे बंधूंच्या संग्रहाचे वैशिष्ट्य आहे.
Akshay Lote, Vidarbha news, Karanja Lad.